नमस्कार, basicmaths with प्रणालीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज दशांश अपूर्णांक शिकणार आहोत. आपण नॉर्मल अपूर्णांक शिकलो आहोत, तर नॉर्मल अपूर्णांक आणि दशांश अपूर्णांक यात नेमका फरक काय असतो? तर नॉर्मल अपूर्णांकांचा छेद ही कुठलीही नैसर्गिक संख्या असू शकते, ठीक आहे. पण जेव्हा दशांश अपूर्णांक असतो तेव्हा त्याचा छेद हा दहाच्या पटीत असतो. तो दहा असो, शंभर असो, हजार, दहा हजार, एक लाख किती असो, तो छेद दहाच्या पटीत असला की आपण त्या अपूर्णांकाला दशांश अपूर्णांक म्हणतो. मग वरचा अंश आहे तो किती असू शकतो, त्याच्यात काही लिमिटेशन नाही, त्यावर काही कंपल्शन नाहीये, परंतु जो छेद आहे तो दहाच्या पटीतच असला पाहिजे. आता आपण नॉर्मल अपूर्णांक कसा वाचतो? दोन छेद तीन, बरोबर. आता हे कसे वाचणार आपण? तर ह्यासाठी आपण दशांश चिन्ह वापरतो. एक टिंब असतो, त्याला आपण दशांश चिन्ह म्हणणार, आणि तो काय असतो, दोन संख्यांच्या मध्ये असतो. तो कसा लावायचा असतो? आता मला पाच छेद दहा हे दशांश चिन्हासकट लिहायचं आहे, तर मी कसं लिहिणार? तर ह्याला आपण टिंब जो असतो त्याला आपण दशांश चिन्ह म्हणतो. आता असं दशांश लिहायचं, हे चिन्ह लिहायचं आणि काय बघायचं, कधीही छेदामध्ये किती शून्य आहेत, एकवर किती शून्य आहेत, एक शून्य, एकच शून्य आहे ना एकावरती, म्हणजे चिन्हानंतर एकच अंक आला पाहिजे. आता इथे किती अंक आहेत अंशामध्ये? एकच अंक आहे, तर तो अंक कुठे लिहिणार मी? दशांश चिन्हानंतर लिहिणार. आणि इथे काय लिहिणार मग? इथे ब्लँक ठेवणार का नाही, इथे मी शून्य लिहिणार. समजा पन्नास छेद दहा असलं असतं, आता तुम्हाला मी कंपेअर करून सांगते म्हणजे तुम्हाला कळेल की चिन्ह कसं बदलतं. आता पन्नास छेद दहा असलं असतं समजा, तर मी पन्नास हा अंक ही संख्या लिहिली असती. आता मला दशांश चिन्हानंतर किती शून्य, किती अंक पाहिजेत? एकच पाहिजे ना, कारण एकावरती एकच शून्य आहे. मग मी काय करणार, ह्याच्यामध्येच देणार का, कारण मला पॉइंट नंतर फक्त एकच अंक पाहिजे. समजा इथे पाचशे छेद दहा असलं असतं तर मी काय करणार, पाचशे लिहिला, ठीक आहे. आता मला दशांश चिन्हानंतर एकच अंक पाहिजे का, कारण एकावरती एकच शून्य आहे. आम्ही तो कुठे टाकणार, उलटा मोजा मी एक इथे आला. तुम्हाला कळतंय, जितके शून्य असणार तितकेच अंक दशांश चिन्हानंतर असले पाहिजेत. म्हणजे आता समजा आता पन्नास छेद दहाचं असं आलं ना, पन्नास छेद शंभर असले असते तर आता विचार करा बघू काय आलं असतं. मी हा पन्नास आकडा लिहिते हा. आता इथे एकावरती दोन शून्य आहेत, म्हणजे माझ्या दशांश चिन्हानंतर किती अंक पाहिजेत, दोन अंक पाहिजेत, एक आणि दोन, म्हणजे माझा दशांश चिन्ह इथे येणार आणि मी शून्य कुठे लिहिणार, दशांश चिन्हाच्या आधी लिहिणार. पाचशे असले असते हा शंभर वरती, ठीक आहे. आता हे कॅन्सल पण होऊ शकतं, पण आपण दशांश चिन्ह शिकतो ना म्हणून तुम्हाला असं सांगते. आता हे पाचशे लिहिले मी, ठीक आहे. आता हे पाचशे लिहिल्यानंतर इथे किती शून्य आहेत, एकावरती दोन आहेत, मग मी उलटे मोजणार, एक आणि दोन, इथे येणार माझा दशांश चिन्ह का, कारण दशांश चिन्हानंतर मला फक्त दोनच अंक पाहिजेत, कारण इथे एकावरती दोन शून्य आहेत. आता आपण यांचं कन्व्हर्जन पण बघू आणि कसे वाचायचे ते पण बघूया हा. आता आम्ही कसा लिहिणार, आपण शिकलो आहोत. आता इथे काय आहे, एकवर एक शून्य आहे, म्हणजे माझ्या दशांश चिन्हानंतर एकच अंक असला पाहिजे. अंशामध्ये एकच अंक आहे म्हणजे हाच अंक दशांश चिन्हानंतर येणार. मग पुढे मी ब्लँक नाही ठेवणार, मी लिहिणार शून्य लिहिणार. आता मी कसं वाचणार, शून्य दशांश आठ.
आता एक लक्षात घ्या, जेव्हा आपण इथे पूर्णांक दिलेला असतो तो पूर्णांक कधी पण दशांश चिन्हाच्या आधी येतो. म्हणजे इकडे तीन पूर्णांक आहे, त्याच्यानंतर दशांश चिन्ह सुरू होणार, हे लक्षात ठेवायचं. आता इकडे एक नंतर एक शून्य आणि वरती एकच अंक आहे, म्हणजे तोच अंक आपला दशांश चिन्हानंतर येणार. आता ह्याला आपण कसं वाचणार, तीन पूर्णांक दोन दशांश किंवा तीन दशांश चिन्ह दोन असे दोन प्रकारे आपण हे अंक वाचू शकतो. पण एक लक्षात घ्या की जेव्हा असा वेगळा लिहिलेला असतो अंक, अपूर्णांक वेगळा पूर्णांक वेगळा, तेव्हा हा कधी पण दशांश चिन्हाच्या उजव्या बाजूला येता कामा नये, तो कधी पण दशांश चिन्हाच्या आधीच येणार. म्हणजे इकडे बघा आठ पूर्णांक पाच छेद दहा आहे की नाही, तर कसं लिहिणार आपण, आठच्या नंतर दशांश चिन्ह लिहायचं. आता हा पाच आहे आणि खाली पण एकच अंक आहे, म्हणजे हा पाच काय लगेच दशांश चिन्हाच्या नंतर येणार. आता आपण ह्याला वाचणार कसं, आठ पूर्णांक पाच दशांश किंवा आठ दशांश चिन्ह पाच असं वाचलं तरी चालतं. आता हे बघा, हा पण ह्याचप्रमाणे आहे, म्हणजे इथे सात पॉईंट पाच येणार, आपण त्याला इंग्रजीमध्ये सेव्हन पॉईंट फाईव्ह असं वाचतात. ठीक आहे. आता इथे फरक काय आहे, इथे एकवर एक शून्य होता, एकीवर दोन दोन शून्य आहेत. मग आपण पूर्णांक तसंच लिहायचा आणि एक म्हणजे दोन शून्य असल्यामुळे आता आपल्याला माहित आहे की दशांश चिन्हानंतर किती अंक आले पाहिजेत, दोन अंक आले पाहिजेत. मग आपण पन्नास लिहू शकतो का, नाही, मग त्याने त्याची किंमत बदलणार. ठीक आहे. आपण काय करायचं, ह्या पाचला शेवटी लिहायचं आणि त्यानंतर जसा गॅप असेल तिकडे आपण फक्त शून्य टाकायचे. कळलं मी काय केलं, इथे पाच आहे आणि खाली दोन शून्य आहेत, तर मग दशांश चिन्हानंतर दोन स्थान लिहायचे आहेत. तर मी पन्नास कधीच लिहू शकत नाही, मी जो पण अंक असेल तो उलट्या बाजूने लिहायचा, म्हणून आपण उलट काउंट करतोय. तुम्ही पाच लिहिणार आणि इथे मध्ये स्पेस आहे, एक जागे एक स्थान रिकामा आहे, म्हणून मी तिकडे शून्य टाकते. ठीक आहे. मग आता ह्याला मी वाचणार कसं, वाचताना सात पूर्णांक किंवा सात दशांश शून्य पाच, मी सात पॉईंट पाच नाही वाचू शकत. हे बघा, ह्याला मी कसं वाचणार, सात दशांश पाच, मग ह्याला पण मी सात दशांश पाच वाचल्यानंतर चुकणार की नाही, तर हे सात दशांश पाच आहे आणि हे सात दशांश शून्य पाच आहे. आणि एक लक्षात घ्या, दशांश चिन्हानंतर आपण जो पण अंक लिहितो तो आपण नेहमी वाचतो त्या पद्धतीने वाचायचा. म्हणजे आता सात पॉईंट शून्य पाच होतं ना, आता समजा हे असं आलं तर कसं वाचणार मी, सात पॉईंट पंधरा वाचणार का, अजिबात नाही. कसं वाचणार, सात दशांश चिन्ह एक पाच वाचायचं. मग तो कितीही मोठा आकडा आला तुमच्या दशांश चिन्हानंतर, दशांश चिन्हानंतरचे अंक सेपरेटली एक एक अंक वाचत जायचं. ते कधीच आठ दशांश दोनशे तीन दोनशे चौतीस असं कधीच वाचायचं नाही. आठ दशांश दोन तीन चार असंच लिहायचं, वाचतानाही असंच वाचायचं. ही तर हे बघूया आपण आता. आता याच पद्धतीने हे पण येणार. इथे मी चौदा लिहिलं आणि मला दशांश चिन्हानंतर दोन अंक पाहिजेत कारण इकडे दोन शून्य आहेत, तर इथून मागून मोजायचं एक दोन, म्हणजे दोन झाले, इथे पॉईंट येणार, इथे काहीच नाही म्हणून शून्य लिहिणार. जिकडे रिकामं स्थान मिळणार तिकडे शून्य टाकायचं, पण आपण मोजताना उजव्या बाजूने मोजायचं म्हणजे आपण चुकणार नाही.
म्हणजे मी एकवीस लिहिलं तर एकवीस पूर्णांक आहे, एकवीस नंतर दशांश चिन्ह येणार. आता हे चार आहे, चार एकच अंक आहे आणि खाली आपल्याला दोन शून्य असल्यामुळे दशांश चिन्हानंतर दोन स्थानं पाहिजेत. म्हणजे मी काय लिहिणार, आधी चार लिहिणार, तुझ्या बाजूला येणार, इथे रिकामा आहे म्हणून शून्य टाकणार. मग हे वाचणार कसं मी एकवीस दशांश शून्य चार वाचणार. एकवीस दशांश चार असणार का नाही, ते काय असणार एकवीस पॉईंट चार, जेव्हा इमिजिएटली चार असणार लगेच त्याला आपण एकवीस दशांश चार वाचणार. पण इथे इमिजिएटली आहे का नाही, ते मध्ये शून्य आहे. आता हे जर असं असलं असतं, मी काय वाचलं असतं एकवीस दशांश शून्य शून्य चार. ठीक आहे. आता आपण या संख्यांची स्थानिक किंमत कशी काढायची ते बघूया. तुम्हाला परीक्षेमध्ये अशी संख्या देतील आणि सांगतील स्थानिक किंमत ओळखा. तर तुम्हाला असे कॉलम्स पाडायचे जसे आपण आधी पण पाडलेले आहेत. आता नावं कशी लक्षात ठेवायची, दशक आहे, हे दहाचं स्थान आहे, हे एकचं आहे, हे दशांश आहे म्हणजे दशांश चिन्हानंतरचं पहिलं स्थान असणार त्याचे त्याचे स्थान आहे, आणि शतांश आहे म्हणजे दशांश चिन्हानंतर जे दुसरं स्थान असतं त्याचं हे स्थान आहे. ठीक आहे. नावं कशी लक्षात ठेवायची, दशक आहे, हे दशांश आहे. मी तुम्हाला सांगितलं आहे की गणितात कधी पण शब्दांची फोड करून शब्द शिकत जा. मग दशांश आहे म्हणजे दश अधिक अंश असा त्याचा अशी त्याची फोड आहे. मग दहातला एक अंश आहे म्हणजे बघा इथे म्हणून दशांश चिन्हानंतर आहे ना, दशांश आणि शंभरातलं एक स्थान आहे म्हणून शतांश आहे. त्याचं लक्षात ठेवा. इंग्रजीत आणखीन सोपं आहे. तर सत्तावीस आहे ना, मग दोन दशक स्थानावरती आणि सात एकक स्थानावरती आहे. ह्याची स्थानिक किंमत कशी करतो आपण, दशक आहे तर दहा करतो गुणिले आणि हिचं वीस आलं, युनिट प्लेसला आपण एक ने गुणतो आणि ते सात आले. ठीक आहे, इथे काहीच नाही, दशांश चिन्हच नाही, त्यामुळे आपण हे ब्लँक ठेवूया. आता आठ पॉईंट चार, इथे दशक स्थानामध्ये काहीच नाही, एकक स्थानावरती आहे. आठ गुणिले एक आठ आहे, ही आठची place value झाली स्थानिक किंमत. आपण पुढे संख्येची स्थानिक किंमत काढत आहोत, अशा वेळी आपण प्रत्येक अंकाची सेपरेटली काढतो, बरोबर. आता दशांश चिन्हानंतरचा चार आहे, ह्याची किंमत कशी काढायची, इथे ह्या स्थानावरती आहे, दशांश आहे, दशांश चिन्ह आहे म्हणजे एक छेद दहा असणार, म्हणजे याचा अर्थ काय असतो चार छेद दहा, म्हणजे आपण कसं लिहितो शून्य दशांश चार, हे ह्याची स्थानिक किंमत झाली ह्या चारची. एवढं कळलं तुम्हाला. पुढचा अंक बघूया आपण, कसं असणार आपण सहा दशांश चिन्ह दोन नऊ. तर बघा इथे दशक ब्लँक आहे, एककला आपण सहा गुणिले एक केलं, मग सहाची स्थानिक किंमत सहा आहे. दोनची स्थानिक किंमत काय येणार, दोन गुणिले एक छेद दहा येणार, म्हणजे दोन छेद दहा किती येत आहे शून्य पॉईंट दोन, शून्य दशांश दोन येणार. आता इथे नऊ आहे तो कुठे आहे, शतांश स्थानावरती आहे, कारण तो दशांश चिन्हानंतर दुसऱ्या स्थानावरती आहे. मग आपण याला कशाने कशाने गुणणार, एक छेद शंभरने गुणणार. मग ह्याचं उत्तर कसं येतं, आपण इथे नऊ लिहितो, मागून दोन अंक मोजणार ना आपण, मग इथे ब्लँक असल्यामुळे आपण शून्य लिहिणार. मग शून्य दशांश शून्य नऊ ही ह्या नऊची स्थानिक किंमत झाली. कळलं तुम्हाला? जेव्हा दशांश असेल तेव्हा एक छेद दहा ने गुणायचं, शतांश असेल तेव्हा एक छेद शंभर ने गुणायचं. आणि हे कन्वर्जन आपण शिकलो आहोत. त्र्याहत्तर दशांश पाच एक आहे, मग ते दशक आहे तर सात गुणिले दहा, सातची स्थानिक किंमत काय येणार सत्तर, तीनची काय येणार तीन गुणिले एक तीन येणार, पाचची काय येणार पाच गुणिले एक छेद दहा काय असणार झिरो पॉईंट फाईव्ह. आणि एकची काय असणार? एक छेद शंभर म्हणजे शून्य पूर्णांक शून्य एक. एक लक्षात ठेवा, दशांश चिन्ह असेल तर दशांश चिन्हानंतर लगेच लिहायचं, शतांश असेल तर दोन अंक आले पाहिजेत. आता इथे बघा, सहा दशक स्थानावरती आहे, सहाला मी दहाने गुणते, साठ आले. एकची स्थानिक किंमत काय येणार? एक गुणिले एक करून एकच येणार. आता इथे शून्य आहे. आता शून्य पॉईंट शून्य जरी मी लिहिलं तर त्याला अर्थ आहे का? नाही, त्याचा अर्थ सेमच होतो. त्यामुळे मी काय लिहिणार इथे? शून्यच लिहिणार. ठीक आहे, हे असं मी लिहिणार नाही, मी फक्त शून्य लिहिणार. आणि चारची काय येणार? एक छेद शंभर येणार, कारण दशांश चिन्हानंतर दुसऱ्या स्थानावरती आहे. मग हे कसं लिहिणार आपण? शून्य पूर्णांक शून्य चार. आता शून्य दशांश नऊ दोन कसं लिहिणार आपण? इथे तर ब्लँक आहे, इथे शून्य, इथे शून्य. इथे कसं लिहिणार आपण? नऊ गुणिले एक छेद दहा येणार, जे शून्य पॉईंट किंवा झिरो दशांश नऊ असणार. आणि दोन कसं करणार आपण? एक छेद शंभर, जे शून्य दशांश शून्य दोन येणार. आता हा व्हिडिओ बघून आपल्याला दशांश अपूर्णांक काय असतात, ते कसे वाचायचे, कसे लिहायचे, त्यातली स्थानिक किंमत कशी लिहायची हे समजलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. Thank you.